नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या घरच्यांच्या आरोग्याची जर काळजी असेल तर तुमच्याकडे ह्या 5 गोष्टी असायलाच पाहिजे. 1 नंबरची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे एक फर्स्ट एड किट असायला पाहिजे, ज्यात कापूस, बँडेज, डेटॉल, थर्मामीटर, त्याच्यानंतर झालं BP machine, त्यानंतर झालं तुमचं ऑक्झिमीटर, ह्या 2-4 गोष्टी पाहिजेत ते पाहिजेच. त्यानंतर 2 नंबरची गोष्ट म्हणजे स्वच्छतेची साधनं, म्हणजेच डिटर्जंट, डिसइन्फेक्टंट. तुमचं घर जर स्वच्छ असेल ना तर तुम्हाला कोणत्या आरोग्याला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. 3 नंबरची गोष्ट म्हणजे पिण्याच्या पाण्याचं फिल्टर. आता ही आहे एकदम गरज, कारण योग्य ते आरोग्य RO filter जर तुमच्याकडे असेल, घरात जर तुम्ही लावलेला असेल तर तुम्हाला कसलीही प्रकारची चिंता नाही, कारण की पाणी बदलल्याने आपल्याला लगेच सर्दी वगैरे वगैरे हे होत असतात आजार, तर ते होणार नाही आणि तुमची family जी आहे ती स्वस्थ राहील. 4 नंबरची गोष्ट म्हणजे हात धुण्याची सवय. त्यानंतर साबण. तर चांगला साबण, योग्य त्या ब्रँडचा साबण जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं इजा हे होणार नाही. त्यानंतर नीट झोप घेण्याची जागा. 5 नंबरचा हा पॉइंट आहे की नीट झोपायची जी जागा आहे ती तुम्ही योग्य ती प्रकारची जागा निवडली पाहिजे. जसं की आपल्याला माहिती आहे, उत्तर दक्षिण पाय किंवा डोकं करून झोपायचं नसतं. पश्चिम आणि पूर्व तुम्ही जर झोपाल, तशी तुम्ही जर व्यवस्था केली घरात तर तुमच्या घरच्यांचं आरोग्य जे आहे ते चांगलं राहील. तर अशाच खूप साऱ्या व्हिडिओजसाठी आपल्या Follow Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा आरोग्याच्या दैनंदिन करंट अफेअर्स अशा खूप साऱ्या व्हिडिओजसाठी, नॉलेजेबल व्हिडिओजसाठी आपल्या Follow Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.